वळूयात पुढच्या बातमीकडे. Ajit Pawar हे आज बारामती दौऱ्यावरती आहेत. माळेगाव सहकारी कारखान्याला ते भेट देणार आहेत. पवार कुटुंबातील कलहानंतर पहिल्यांदाच ते या सहकारी कारखान्याला भेट देणार आहेत. माळेगाव कारखान्याची यंदा निवडणूक होती आहे. माळेगाव कारखान्यावरती हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. राष्ट्रवादीतील फुटीनंतर शेतकऱ्यांनी कारखान्यावर येण्यापासून त्यांना रोखलं होतं आणि आज त्याच कारखान्याला Ajit Pawar हे भेट देणार आहे. त्या ठिकाणी शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, ज्यावेळी राष्ट्रवादीमध्ये फूट पडली त्यानंतर Ajit Pawar यांना या माळेगाव कारखान्यामध्ये येण्यापासून रोखलं गेलं होतं आणि आज त्याच कारखान्याला ते भेट देण्यासाठी जात आहेत.
खरं तर जान्हवी अगदी बरोबर आहे, कारण का माळेगाव सहकारी कारखाना हा अतिशय महत्त्वाचा कारखाना बारामती तालुक्यासाठी मानला जातो आणि गेल्या अनेक वर्षांपासून पवार कुटुंबियांची सत्ता जी आहे ती या माळेगाव कारखान्यावरती आहे. पवार कुटुंबामध्ये कलह झाल्यानंतर प्रथमच या कारखान्याची निवडणूक जी आहे ती यंदा होती आणि या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष यासाठी लागलेलं आहे, कारण का या कारखान्यामध्ये दोन पॅनल आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळणार आहेत, ते की पवार कुटुंबियामधलेच असणार आहेत. त्यामुळे पवार कुटुंबियांना विधानसभा जितकी महत्त्वाची असते, लोकसभा जितकी महत्त्वाची असते, तितकीच महत्त्वाची ही माळेगाव सहकारी कारखान्याची निवडणूक असते. त्यामुळे यंदाच्या वर्षीची ही निवडणूक महत्त्वाची आहे आणि याच पार्श्वभूमीवर स्वतः आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar माळेगाव कारखान्याला भेट देण्यासाठी येणार आहेत. शेतकरी असतील किंवा सभासद असतील या सगळ्यांशी भेटीगाठी आणि चर्चा आणि मेळावा जो आहे तो शेतकऱ्यांचा Ajit Pawar घेणार आहेत. कारण का यापूर्वी पवार कुटुंबामध्ये कलह झाल्यानंतर Ajit Pawar एकदा माळेगाव कारखान्याला भेट द्यायला आलेले होते, परंतु मराठा आंदोलकांनी जे आहे ते अजित पवारांना अडवलेलं होतं. त्यानंतर Ajit Pawar जे आहेत ते या कारखान्यामध्ये येऊ शकले नव्हते. त्यानंतर आता पहिल्यांदाच जे आहेत ते Ajit Pawar अशा रीतीने माळेगाव सहकारी कारखान्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे आता पवार विरुद्ध पवार हा सामना जो आहे तो या माळेगाव सहकारी कारखान्याच्या निमित्ताने पाहायला मिळणार आहे. कारण का मागील काही दिवसांपासून युगेंद्र पवार जे आहेत ते देखील ॲक्टिव्ह झालेले पाहायला मिळत आहेत. युगेंद्र पवारांकडून देखील शेतकऱ्यांच्या भेटीगाठी असतील किंवा सभासदांच्या भेटीगाठी असतील, या सगळ्या भेटीगाठी ज्या आहेत त्या घेतल्या जात आहेत.
जी
तर दुसरीकडे तावरे फॅक्टर देखील महत्त्वाचा आहे, कारण का रंजन तावरे असतील, चंद्रहार तावरे असतील, हे सगळे सध्या भाजपमध्ये आहेत.
हम्म
त्यांच्याकडून कशा रीतीने अजित पवारांना पाठिंबा दिला जातोय का की त्यांच्याकडून वेगळा पॅनल या कारखान्यामध्ये दिला जातोय हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
हम्म हम्म
त्यामुळे या सगळ्या कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार हा सामना जो आहे तो महाराष्ट्रामध्ये रंगणार आहे आणि याची तयारी जी आहे ती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आजपासून केलेली पाहायला मिळते.
जी
Ajit Pawar अगदी काही वेळामध्ये या कारखान्याला भेट द्यायला येत आहेत. अजित पवारांकडून या कारखान्याच्या आवारातच शिवतीर्थ जे कार्यालय आहे त्या शिवतीर्थमध्ये अजित पवारांकडून शेतकऱ्यांचा मेळावा देखील घेतला जाणार आहे आणि अजित पवारांकडून एका अर्थाने या कारखान्याच्या निवडणुकीचं रणशिंग जे आहे ते फुंकलं जाणार आहे.
जी
त्यामुळे आगामी काळामध्ये पवार विरुद्ध पवार सामना कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने कसा महाराष्ट्राला पाहायला मिळतोय, युगेंद्र पवारांनी जी काही तयारी मागील काही दिवसांपासून या कारखान्याच्या निवडणुकीसाठी केलेली आहे त्यांना कितपत यश मिळतंय आणि पवार विरुद्ध पवार हा कलह जो मागील काही दिवसांपासून आपल्याला पाहायला मिळतोय तो कलह पुन्हा एकदा माळेगाव कारखान्याच्या निमित्ताने निवडणुकीच्या निमित्ताने पाहायला मिळतोय का हे तितकंच पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदीच रोहन, पण मात्र जसं तुम्ही म्हणालात की मराठा आंदोलकांनी त्यांना या कारखान्यामध्ये येण्यासाठी विरोध केला होता, तसं चित्र पुन्हा दिसेल का की विधानसभा निवडणूक झाल्यानंतर आता Ajit Pawar यांना जे भरघोस यश मिळालेलं आहे त्यामुळे हे चित्र दिसणार नाही, काय परिस्थिती असेल?
निश्चितच आपण खरं तर लोकसभा निवडणुकीला पाहिलं तर बारामतीकरांनी भरभरून मतदान जे आहे ते सुप्रिया सुळेंना दिलेलं पाहायला मिळालं आणि विधानसभेला जे आहे ते उलटं पाहायला चित्र आपल्याला मिळालं की अजित पवारला मोठ्या प्रमाणामध्ये यश जे आहे ते मिळालं आणि त्यानंतरची चित्र जी आहे ती संपूर्ण तालुक्यामधली बदललेली पाहायला मिळाली. दादांचं पारडं जे आहे ते सध्या बारामतीमध्ये जड पाहायला मिळतंय आणि माळेगाव सहकारी कारखान्याच्या निवडणुकीमध्ये देखील दादांचं पारडं जे आहे ते जड पाहायला मिळतंय. अगदी दादा जिथून आतमध्ये येणार आहेत तिथून सगळी फ्लेक्सबाजी जी आहे ती अजित पवारांच्या स्वागतासाठी सध्याच्या घडीला या कारखान्याच्या आवारामध्ये केलेली पाहायला मिळते. त्यामुळे दादांचं पारडं निश्चितचपणाने, अजित पवारांचं पारडं निश्चितचपणाने जड जे आहे ते या सगळ्या ठिकाणी पाहायला मिळतंय.
अगदीच अगदीच
दादांचं स्वागत मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते कार्यकर्त्यांकडून केलं जातंय. त्यामुळे आगामी कारखान्याच्या निवडणुकीमध्ये रणशिंग फुंकल्यानंतरचं चित्र नेमकं काय असेल हे पाहणं महत्त्वाचं आहे.
जी, अगदीच. धन्यवाद रोहन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.